मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी आपला उमेदवारी अर्ज हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत दाखल केला. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, आरपीआय व रासप महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी हजारोंच्या संख्येने उपस्थितीत पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमवेत 5 किलोमीटर लांब रॅली काढली व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शिवसेना सचिव खासदार अनिल देसाई, पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे, शिवसेना उपनेत्या नीलम गोऱ्हे, भाजपचे शहराध्यक्ष व आमदार लक्ष्मण जगताप, माजी खासदार रामशेठ ठाकूर उपस्थित होते. तसेच जुन्नरचे आमदार शरद सोनवणे, उरणचे शिवसेना आमदार मनोहर भोईर, पिंपरीचे आमदार गौतम चाबुकस्वार, मावळचे आमदार तथा भाजपाचे पुणे जिल्हाध्यक्ष बाळा भेगडे, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे माजी आमदार दिगंबर भेगडे, आरपीआयच्या नेत्या चंद्रकांता सोनकांबळे, प्राधिकरण अध्यक्ष सदाशिव खाडे, शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख गजानन चिंचवडे, शिवसेना महिला आघाडी पुणे जिल्हा संघटक शादान चौधरी, लोणावळा शहराच्या नगराध्यक्षा सुरेखा जाधव, भाजप नेता उमा खापरे, अमित गोरखे, सुनील अण्णा शेळके, रवींद्रप्पा भेगडे, शिवसेना तालुका प्रमुख राजू खांडभोर, युवा सेना तालुका अधिकारी अनिकेत घुले, लोणावळा शहर प्रमुख सुनील इंगुळकर आदी महायुतीचे नेते व हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.